नाशिक मधील टाउन स्क्वेअर सहवास कॉर्नर शनी मंदिरासमोर पेट रोड पंचवटी येथील संवाद हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड संचलित सहवास हॉस्पिटलला सहा रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून गेल्या दोन वर्षांपासून रुग्णांच्या सेवेत असलेल्या सहवास हॉस्पिटलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त नवीन अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे उद्घाटन रक्तदान शिबिर यांसह अनेक उपक्रम राबवण्यात येणार आहे तसेच सहवास हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर यांनी नाशिक मधील शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ या तीन आमदारांची कॅबिनेट मंत्री निवड झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या आहेत नमस्कार मी डॉक्टर सुनील सांगळे डायरेक्टर सहवास हॉस्पिटल पंचवटी नाशिक झाली व त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील तीन मंत्री साहेबांना कॅबिनेट मिनिस्ट्री मिळाली पैकी माननीय नामदार श्री नरहरी झिरवळ साहेब यांना अन्न व औषध पुरवठा मंत्रीपद मिळाले तसेच माननीय नामदार श्री दादा भुसे साहेब यांना शिक्षण मंत्री कॅबिनेट मंत्रीपद मिळाले तसेच आमचे शिन्नरचे प्रिय आमदार माननीय नामदार मानिका कुकडे साहेब यांना कृषी मंत्री पद मिळाले तर सर्वप्रथम मी या तीनही कॅबिनेट मंत्र्यांचे सहवास हॉस्पिटल व स्वागत करतो गेले वर्ष झाले सहवास हॉस्पिटल रुग्णांच्या सेवेमध्ये तत्पर आहे येत्या सहा जानेवारीला आपल्याला दोन वर्ष पूर्ण होत आहे आपण काय काय ऍक्टिव्हिटी ठेवल्या आहेत अगदी बरोबर तर खरंतर आमच्या पंचवटीतील प्रॅक्टिसला पंधरा वर्ष पूर्ण झाले परंतु सहवास हॉस्पिटल या वास्तूला नूतन वास्तूला दोन वर्ष पूर्ण होत आहेत येत्या सहा जानेवारीला द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आपण या ठिकाणी नवीन इन्स्टॉल केलेले काही मशिनरी व इन्स्ट्रुमेंटच उद्घाटन करणार आहेत त्यापैकी टुडिको मशीन व सोनोग्राफी मशीनचे उद्घाटन शरीरात शहरातील शेरा, नामवंत डॉक्टरांच्या हस्ते करणार आहोत तसेच एक रुग्णसेवेचा वसा हाती घेऊन आम्ही जे काम करत आहोत त्याला साजेसं सा ठरणारं सिव्हिल हॉस्पिटल ब्लड बँके अंतर्गत आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प करणार आहोत सिव्हिल च उपलब्धता व्हावी हा एक मानस डोळ्यासमोर ठेवून आपण सिव्हिल हॉस्पिटलच्या ब्लड अंतर्गत ब्लड डोनेशन कॅम्प करणार आहोत तर त्याचं उद्घाटन हॉस्पिटलचे सिव्हिल सर्जन माननीय डॉक्टर शिंदे साहेब यांच्या हस्ते आम्ही करणार आहोत त्या संदर्भी आम्ही पत्र पण त्यांना पाठवलेलं आहे वृत्त संकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक